हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत पावणे आठ आणि निधी बाळ सकाळी रोज उठते साडेसहा वाजेपर्यंत आणि आज ना ही आठ वाजत आलेत, आत्ता उठली आहे. आज तू लवकर उठायला पाहिजे होतं, का एवढा उशिरा उठलीस? हा, काय एवढा उशिरा उठलीस तू?
गप्प बसा तुम्ही, काय बोलू नका.
मामाच्या गावाला जायचंय म्हणून.
आज निधी आम्हाला सोडून जाणार आहे यशोदा सोबत. मला वाटलं तू उठशील, आपण दोघं खेळूया.
मामाच्या खेळलेलं
या ना चहा प्यायला.
हम्म?
चा प्यायचे.
रोज निधी बाळ आईला सोडत नाही आणि आज आई निधी बाळाला सोडत नाही. आईला पण वाटतंय की निधी जायचं नको, निधी नाही गेलं तर बरं होईल.
आईला रात्रभर झोप आली नाही म्हण साहेब.
काय बोलतेस?
हो, मला सांगत होते सकाळी, कशी करतेस की काय नाही की.
हा आई,
हिनं नुसती फिरल इकडून तिकडं, लेकराला भूक लागल, ताण लागल, ती बघेल का नाही काय असं वाटतंय मला.
निधी भूक लागली की सांगायचं हा, मैयाला दे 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 म्हणायचं. हम्म, हा दे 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 असं म्हणायचं, दे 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 म्हणायचं.
काय काय देऊ
निधी निघाली एकच सॉक्स घालून आणि ते पण सॉक्स तिनेच आणून दिला. निधी तर लयच नखरे करायला लागली बाबा. हा आज जाणार आहे, मला एक सॉक्स आणून दिली आणि तो एक सॉक्स घातला मी आणि दुसरा सॉक्स आई शोधते, अजून आईला भेटला नाही.
काय नसतंय इथं, कुठे जाते काय माहिती.
हा, आणि ती एकच सॉक्स घालून फिरते. किती शहाण्या माणसासारखं बसली ही. आणि आत्ताच आईला बाहेर घेऊन जाऊन फिरवून आणायला लावली, तेव्हा शांत बसली अशी. आणि आता दूध प्यायच्या तयारीमध्ये आहे.
यशोदा खाते आणि निधी सुद्धा खाते. जायचंय म्हणून पोट भरून घेतात. निधी बाळ
दो ह्या दोघांनाच जायचंय ना.
हो, त्या दोघींना जायचंय.
हम्म, आणि मी फक्त सोडायला जाणार आहे.
हम्म. आणि मी बघायला.
तुम्ही घरात बसून आम्हाला पाठवायचं.
हा, यशोदाच्या भावाचं लग्न आहे म्हणून ती आज हळदीच्या दिवशी जाते तिच्या माहेरी.
आजच आहे हळद, उद्या लग्न
आज हळद, उद्या लग्न.
आणि उद्या आम्ही पण जाणार, आई आणि मी.
हो, आपण दोघं उद्या जाऊया. आणि
हो, आम्ही दोघं उद्या.
आज जा, पण निधीला नीट सांभाळ बरं का.
बर बर.
आज सगळे घाईमध्ये असतात.
हं.
हां, त्यांना कामं असतात. आपल्या लेकराला आपण सांभाळायचं. कुठे गरम काय ठेवलेलं असतं का? आज जेवण मग बनवलेलं असतंय ना, गरम असतंय, कुठे काय असतं, पडेल कुठे. लक्ष देऊन माझ्या लेकराला सांभाळा बस.
बघतेस ना किती आगाव झाली निधी आता. हं?
आगाव आगाव झाली.
लय आगाव झाली आहे ती.
कशी चोरासारखी खाते.
दीदी
खा म्हणलं तर खात नाही. आणि इकडे यशोदाच्या ताटातलं घेऊन कसं कोपऱ्यात जाऊन बसली आहे खायला. हे दोन बॅग आहेत यशोदाची, एक छोटी बॅग मोठी बॅग. त्याच्यामुळे मला घेऊन जावी लागेल ज्युपिटर, कारण की युनिकॉर्नवरती ती मोठी बॅग तर बसणार नाही. ज्युपिटरवरती पुढच्या साईडला बसते ती बॅग इकडे, त्याच्यामुळे ज्युपिटर घेऊन जाऊया. चल निधी बॅग उचल, चला बॅग उचला, चला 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 मामाच्या गावाला चला, मामाच्या लग्नाला. मोठी बॅग तर बसली गाडीवरती, आता निधी बाळाला बसवूया.
बाय बाय दीदी.
बाय निधी, जाऊ का आम्ही? तू येणार नाहीस? अरे चालली ही तर बाय करते.
बाय करते मी, राहते आईपाशी बोलते.
अरे चल, तुला पण जायचंय मामाच्या गावाला. हा चल चला, आम्ही चाललो मामाच्या गावाला. है ना निधी, मामाच्या गावाला चाललो आम्ही.
बाय बाय पिलू.
बाय बाय, चला बाय बाय. हम्म
म्हणला ती आई नको म्हणला ती यायला, बाय म्हणला ती आम्हाला.
चला बाय. आता निधी आम्हाला उद्या भेटेल.
नमस्कार.
लग्नाच्या घरी, मामाच्या घरी.
हा
मी येऊ? मी बसू इथं? बसू कुठं बसू?
बस तर बस स्टँडला आधीच येऊन थांबली आहे. निधी बाळ गाडीत बसली. निधी बाय. निधी पहिल्यांदा बसली एस टी मध्ये. हम्म हे घे निधी, बाय
दीदी बाय कर पप्पाला. बाय
बाय चिऊ.
बाय केलं. हा चालेल जा खाली बस ना.
आज लातूरमध्ये बिलकुल ट्रॅफिक नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही पण लवकर पोहोचलो बस स्टँडला. लातूरमध्ये एक टीम आहे जी की अख्ख्या लातूरमध्ये सर्व रस्त्याच्या बाजूने, रस्त्याच्या कडेने जिथे पण जागा आहे तिथे वृक्ष लागवडीचं काम करते. आणि आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे त्यांचं कार्य आपल्याला बघायला भेटलं. समोर हे बघू शकता तहसील ऑफिस आहे हे, आणि या साईडला आहे लातूर कोर्ट, आणि त्याची जी बाउंड्री वॉल आहे त्याच्यावरती त्यांचं रंगरंगोटीचं काम चालू आहे. आणि त्याच्यावरती फक्त एकच स्लोगन आहे, वृक्ष लागवडीचं. आणि बऱ्याच वर्षापासून ही टीम खूप चांगलं काम करते लातूरमध्ये वृक्ष लागवडीचा. ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन, ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन. हे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला झाडांबद्दलचीच तुम्हाला काही ना काहीतरी स्लोगन बघायला भेटतील. झाडे लावा, झाडे जगवा वगैरे वगैरे. इथून पूर्ण तिथपर्यंत त्यांनी रंगरंगोळी केलेली आहे, रंगरंगोटी केलेली आहे. धरती मातेचे ऋण फेडू करून वृक्षारोपण, वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी. निधी बाळाला सोडून आलो मी आणि आईसाहेब काय करतात बघूया. आई इकडे नाही वाटतं. आई, निधी बाळाला सोडून आलो.
हा हा रडली का?
हम्म रडली थोडस.
हा
हम्म गपचूप मध्ये आलो मी, तिला सांगितलं नाही मी निघालो म्हणून.
हो का?
हम्म
नाहीतर तिला नाराज वाटलं असतं, पप्पा चालले म्हणून.
हो हो. आता का फुलं तोडतेस तू? पूजा तर झाली ना घरातली?
हो, घरातली पूजा झाली, दुकानातली पूजा बघ बाकी आहे.
हा, बाकी आहे का?
हा
बस झाले एवढे फुलं, राहू दे.
हम्म. दुकानातली पूजा करून घेते आता, मग आपण नाश्ता करूया.
हो. आता वाजले आहेत दुपारचे सव्वा अकरा आणि वेळ झाली आहे जेवायची, कारण की यशोदा गेली जेवून, पण आम्ही जेवलो नव्हतो. आणि आता निधीबाळा नाही आहे तर आम्हाला पण जेवावंसंच वाटत नाही आहे. भूक तर खूप लागली आहे पण जेवायची इच्छाच नाही आहे.
लय उदास वाटतंय ना, बेकार.
हां, निधीबाळा असली की मध्ये मध्ये इकडे तिकडे फिरत असते, खात असते, तिकडे सोफ्यावरती जाऊन बसते. आज ती नाही आहे, ठीक आहे, उद्या येईल ना परत,
उद्या नाही येणार, परवा येणार आहे.
परवा येईल. उद्या आपणच जाणार आहे तिकडे.
हा.
हां, या तर मित्रांनो जेवायला, जेवूया मस्तपैकी. मस्तपैकी नाही म्हणू शकत पण तरी पण म्हणावं लागतं मस्तपैकी. आणि आता संध्याकाळ झाली आहे. निधीबाळ सकाळी गेली होती जवळपास दहा वाजता आणि संध्याकाळचे आता वाजले आहेत बघा किती, साडेपाच. आणि निधीबाळ गेल्यापासून कंटिन्यू आम्ही घड्याळाकडेच बघतोय किती वाजले किती वाजलेत म्हणून. आणि आई साहेब पण कंटिन्यू मला विचारतात किती वाजले रे आकाश.
निधी बाळा कश खरंच आपलं काय आहे काय माहिती. मला तर शक्यच नाही असं वाटतंय. निधी बाळा चार दिवस बी नको, कुठेच नको पाठवायला.
आता विषय असा झालाय की संध्याकाळ झाली आहे आणि चहाची वेळ झाली आहे. चहा कराय करणारा जो माणूस आहे आमच्या घरचा तो गेला आहे त्याच्या त्याच्या गावाला. त्याच्यामुळे आता चहा आईसाहेबांना करायला खूप जड चाललंय. आईसाहेब उठा लवकर आणि चहा करा, चला.
तू नाही करणार का चहा?
काय करू मी चहा? मी कधी केलोय? मी कशाला करू चहा? तू कर, उठ.
करू शकतो आकाश,
नाही नाही तू कर.
तुझ्याची चहा मस्त लागते रे.
नाही नाही
अरे अरे खूप खूप दिवस झाले, Please please.
नाही नाही. हे बघा, आज निधीबाळ घरी नाहीये तर घरामध्ये किती शुकशुकाट आहे. घरातल्या सगळ्या वस्तू जिथल्या तिथे ठेवलेल्या आहेत, काहीच पसारा पडलेला नाहीये. आणि
अंथरूण बघा आकाश किती साफसुथरा आणि जिथल्या तिथे आहे, नाहीतर असतं का काय?
हा काहीच नसतं अंथरूण वगैरे, सोफ्यावरती काही पसारा नाहीये, काहीच कुठेच काही नाहीये, सगळ्या वस्तू जिथल्या तिथे आहेत. हे बघा, अंथरूण सुद्धा एकदम व्यवस्थित टापटीप आहे आणि आईसाहेब सुद्धा एकदम नीट बसल्यात व्यवस्थित, नाहीतर त्या निधीसारखंच <laughs> खेळत बसते त्या पलंगावरती आई.
हा म्हणजे चितर बितर होऊन जातं सगळं.
हो,
पण आता असू दे आकाश, प्लीज चहा बनव. पहिले कसं चहा बनवायचा असतो ल लग्नाच्या अगोदर.
कधी तेव्हा मी लहान होतो म्हणून बनवायचो.
आता मी माझ्यापेक्षा लहानच आहेस ना तू,
तुझ्यापेक्षा काय मी मोठा होणार आहे का?
मग बनवायचा. यशोदा तर नाही सांगत तुला बनवायला, मी सांगते ना, बनव जा.
आता मला भरपूर दिवस झाले चहा बनवून, आता चहा कसा होईल मला काय सांगता येत नाही.
हम्म. कसंही होऊ दे, मी पिते जा.
ठीक आहे, बनवतो, बघूया कसा लागतो तो माझ्या हातचा चहा बऱ्याच वर्षानंतर.
हा हो
चहा तर बनवलाय मी गरमागरम, हे बघा. आणि पण आता चहा कसा झालाय ते आईच सांगतील. आई साहेब, चहा कसा झालाय सांगा बरं जरा.
तू
कसा झालाय चहा?
छान.
निधीसारखं करायला लागली तू तर ऍक्टिंग.
पण हे तर ऍक्टिंग काय आताची नाही तुझ्या निधीची, आधीपासूनच आहे.
खरंच मित्रांनो, चहा लय मस्त झाला.
या प्यायला.
आहा, खरंच छान झालाय. नाही
हा या चहा प्यायला. चहा मस्त झाला होता,
चहा कसा काय छान झाला होता एवढा? माझ्या हाताने बनवला होता म्हणून
खरंच छान झाला होता की नाही?
खरंच छान झाला होता. माझ्या हाताचा म्हणल्यास मला तर चांगलाच वाटणार.
नाही, छानच झाला होता. ती पण छान बनवते आकाश, पण ना ती अद्रक असून सुद्धा टाकत नाही.
मी अद्रक टाकलं होतं आज.
टाकला होता ना?
हा,
हा बघ, अद्रक टाक. आपल्या घरात अद्रक नाही असं कधीच नाही होत.
पिशवी भरून आहे अद्रक.
हो, अर्धा किलो आणून ठेवते मी.
हा, पण सुकलेलं आहे, म्हणजे बऱ्याच दिवसाचं आहे ते.
हम्म. आणि पंधरा दिवस झाले असतील आणून, पण चांगल्यापैकी आहे.
हो, पण तरी पण मी त्याला हे करून व्यवस्थित टाकलो.
एवढं बी सुकलं नसेल. बा अद्रक ना कधी पिशवीमध्ये असं पॅक बांधून ठेवायचं, नाहीतर डब्यात टाकून.
हा, पॅक नव्हतं बांधलेलं, पिशवीत होतं आणि फ्रीजमध्ये टाक ठेवलेलं होतं.
हा, मग त्याच्यात हवा गेली ना फ्रीजमधली की ते सुकतं, असं सुकून जातं.
हा, तसं सुकलंय थोडंसं.
हा, बांधून ठेव आता.
हम्म.
हे ठेव आतमध्ये आणि बांधून ठेव धर.
आता ठेव तू मध्ये. आता का सगळे काम मीच करू?
हा, एवढं ठेव.
भांडे पण मीच घासू का?
भांडी नाही घासू, ठेव.
हा,
अरे धर.
एवढं ठेवतो, दुसरं काहीच नाही करणार.
हा, काय नको करू, जा. काय करणार आहेस? भांडी घासणार आहेस का?